नगरसेवक रणजित पाटील यांच्या प्रयत्नांना यश. हातकणंगले येथील पाचटिकटी ते पंचगंगा कारखानापर्यंत रस्त्याचे खडीकरण पॅचवर्क काम पूर्ण. गेल्या अनेक दिवस चाललेल्या सततच्या पावसामुळे हातकणंगले ते इचलकरंजी रोडवर ठिकठिकाणी एक एक फुटाचे खड्डे पडले होते. ही गोष्ट जबाबदार नागरिक बाबासाहेब ठोंबरे यांनी माजी शिवसेना नगरसेवक रणजित पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर लगेचच नगरसेवक रणजित पाटील यांनी बाबूजमाल तालीम मंडळ, पाचटिकटी व इतर ठिकाणी जागेवर जाऊन पाहणी केली. तिथूनच सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी यांना पडलेल्या खड्ड्यामुळे अपघात होऊन गंभीर दुखापत किंवा जीवितहानी होऊ शकते, तसेच मोठ्या मोठ्या खड्ड्यामुळे वाहतूक जाम सारख्या समस्या उद्भवत आहेत यांची कल्पना दिली. तसेच ताबडतोब संबंधित रस्त्यावर खडीकरण पॅचवर्क करण्याच्या विनंती वजा सूचना केल्या. त्याच्या अनुषंगाने बाबूजमाल तालीम मंडळ, पाचटिकटी, हातकणंगले ते पंचगंगा कारखानापर्यंत रोडवरील सर्व मोठ्या खड्ड्यामध्ये खडीकरण पॅचवर्क करण्यात आले आहे. माजी नगरसेवक रणजित पाटील तसेच संबंधित प्रशासकीय अधिकारी यांनी तत्परता दाखवून केलेल्या सहकार्याबद्दल नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे.